महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आंबेडकर यांना मानवंदना करतो आणि मी आज आपण इथं सर्व याकरिता जमलेलो आहे की एकनाथजी साहेब यांनी जे कार्य केलेले आहे जे लाडकी बहिणी जे प्रत्येक समाधानी दिवस चालले या प्रत्येक समाजाला निधी वगैरे प्राप्त करून देणे प्रत्येक राज्याचे प्रत्येक कामदाराचे जे भरपूर निधी दिलेला आहे भरपूर काम साहेबांनी केलेलं आहे तर मा महायुतीची जी सरकार आलेली आहे तर ती फक्त लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे आलेली आहे तर आमच्या सर्वांची हीच परत मनोकामना आहे की शिंदे साहेब परत एकदा मुख्यमंत्री व्हावे असं आम्ही मनोगत व्यक्त करतो आमचं आता आमच्या

साहेबांसाठी आम्ही एक वंधना घेण्यात आलेली आहे लाडक्या बहिणीचे भाऊ यांनी मुख्यमंत्री पदेश त्यांना पद मिळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्धिसत्व रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो आणि आज आम्ही इथं याकरिता जमलेलो आहे की माननीय श्री एकनाथजी साहेब हे पुन्हा मुख्यमंत्रीपदावर बसावं ही आमची सर्व जनतेची इच्छा आहे जे साहेबांचे कार्य आहे लाडक्या बहिणीची योजना नंतर साहेबांचे भरपूर असे जे चांगले कार्य आहे त्या कारणा कार्याला बघून आम्हाला अशी इच्छा व्यक्त होती की साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेच पाहिजे पुन्हा पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ता सांगितलं एक का बाबा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असतील तर मी बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहे काय आता ते साहेबांची इच्छा साहेब काय वरच्या लेवलवरती काय व्यक्त करतील ते त्यांचं पाठबळ पण जनतेची अशी इच्छा आहे की साहेबांना मुख्यमंत्री सरकारने महायुतीने साहेबांना मुख्यमंत्री केलंच पाहिजे ही आमच्या जनतेची इच्छा आहे कारण की जे कारें के आज महायुतीला जे लाभ मिळालेला आहे ला ते फक्त लाडक्या बहिणी योजनेमुळं मिळालेलं आहे आणि साहेबाचे जे सुंदर कार्य आहे आतापर्यंतचे त्याच्यामुळं हा लाभ भेटलेला आहे आपल्याला असं वाटतंय काल जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नाही तर लाडकी बहिणी योजना बंद होईल आता हे एवढ्या हे तर काही सांगू नाही शकत पण साहेबानं शब्द दिलेला आहे की मला मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद नाही पण भेटलं तरी लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार रा आहे आणि आमची अशी इच्छा आहे की ज्या व्यक्तीने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे की त्यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं त्या सर्व जनतेची ही इच्छा आहे की एकदा शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री व्हावं आणि महाराष्ट्राचा गाळा त्यांच्या हातामध्ये पुन्हा एकदा घ्यावा धन्यवाद आपलं नाव माझं नाव स्वप्नील कोकणे मी युवासेना शहर समन्वय शिंदे गटात काय सांगाल काय कार्यक्रम होतो सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी माझे दोन शब्द बोलणार आहे एकनाथरावजी शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्रीच व्हावं अशी आमच्या पूर्ण जनतेची इच्छा आहे लाडक्या बहिणीची योजना आहे आणखी खूप काही असे कार्य त्यांनी केलेले आहे आमच्या समाजाचे बौद्ध मंदिर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विहार असे काही खूप काही काम केलेले आहे विहारं बांधलेले आहे प्रतिमा बांधलेले आहे तरी आमची सर्वांची इच्छा आहे की त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून यावं अशी अपेक्षा माझं नाव सुशिला जाय किल्यार येथे बुद्धगियामध्ये मी राहा